श्री स्वामी समर्थ. श्रावणातील प्रत्येक शनिवारी आपल्याला कुत्र्याची ही सेवा करायची. आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्यावर शनिदेवासोबत महादेवांची भरभरून कृपाही होणार आहे. तर ही कुत्र्याची सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. याकरता आपल्या घरामध्ये जी सगळ्यात शेवटची चपाती आपण बनवतो ती कुत्र्याकरता बनवायची. कणिक मळायचं आहे, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आणि एक छानशी चपाती तयार करून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं आहे, चिमूटभर काळे तीळ ठेवायचे आणि एक गुळाचा खडा ठेवायचा आणि अशी ही चपाती आपल्याला घेऊन जायचं कुत्र्याजवळ. जर तुम्हाला काळा कुत्रा भेटला तर आवर्जून काळ्या कुत्र्यालाच आपल्याला ही चपाती खायला द्यायची. तर काही कारणास्तव काळा कुत्रा नाही भेटला तर तपकिरी रंगाचा, पांढऱ्या रंगाचा किंवा इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही चपाती खायला द्यायची. जेव्हा ही तुम्ही चपाती कुत्र्याला खायला देणार आहात तर तिथेच उभं राहून आपल्याला ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. श्री स्वामी समर्थ.